नमस्ते, मी Vandana, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण shorts बनवणार आहोत. तर जेवढं आपल्याला इलेस्टिक घ्यायचं तेवढी बाजू मी वरती सोडून दिली. म्हणजे माझं 1.25 इंच इलेस्टिक होतं, तर मग मी 1.25 इंच प्लस थोडंसं शिवण्यासाठी अर्धा इंच सोडून दिले, असं 1.5 इंच. आणि जेवढी आपल्याला उंची लागते त्यानुसार मी उंची टाकली. आता उंची मी घेतली 16 इंच, असं माप घेतलं आहे मी 10 इंच. खाली माप घेतलं आहे मी सीट उंची 11 इंच आणि एक लाईन आखून घेतली. तसंच आपल्याला 2 किंवा 2.5 इंच पुढं घ्यावं लागतं आहे आणि गोल आपल्याला आकार द्यायचा आहे. गोल जास्त खोल पण नाही द्यायचा, थोडासा नॉर्मल गोल द्यायचा आहे. आणि 1 इंच मी जे आपलं माप आलं आहे त्याच्यामधून थोडंसं जास्त बाहेर घेतले. अशा पद्धतीने मी कटिंग केली. हा झाला आपला समोरचा भाग आणि पाठीमागचा भाग आपला जास्त घ्यावा लागतो, तर घडी बदलती, कारण आपल्याला 2 इंच पाठीमागून जास्त घ्यावा लागते वरच्या बाजूने. तर 2 किंवा 2.5 इंच आपण वरती सोडून द्यायचे आणि आपण जे समोरची कटिंग केली ते आहे तशीच पूर्ण टाकायची. आता पाठीमागच्या भागात बदल का होतो, सीटमुळे आपली पॅन्ट वरती जाते, त्याच्यामुळे आपल्या पाठीमागच्या भागामध्ये बदल होतो. तर मी आहे तसं पूर्ण आखून घेतले, आखून नाही घेतलं तरी चालतं. आणि असं मी 2 इंच जास्त घेतले. तसंच मी वरती पण जेवढं खाली जास्त घेतले तेवढं वरती घेतले आणि सरळ एक लाईन आखून घेतली. सरळ लाईन आखल्याच्या नंतर जसं आपण पाठीमागं गोल आकार दिला तसंच मी पुढं पण गोल आकार दिला आणि पुन्हा एकदा मी क्रॉस लाईन आखून घेते. 2 इंच वरती गेले आणि पूर्ण आहे तसेच आपल्याला कटिंग करायचे. समोर पण 1.5-2 इंच मी जास्त घेतले. अशा पद्धतीने आपली कटिंग झाली. आता आपण जे क्रॉसमध्ये आखून घेतले त्यानुसारच आपल्याला कट करायचे. क्रॉसमध्ये का घेतलं, ज्यावेळेस आपण बसतो तर पॅन्ट खाली जायला नको आहे, कारण जसं आपण बसल्याच्या नंतर पण इलास्टिक हे कमरेला व्यवस्थितच आलं पाहिजे. याच्यासाठी आपण क्रॉसमध्ये जास्त घेतले. सरळ सरळ घेतले तर पॅन्ट फिटिंगला व्यवस्थित बसत नाही. आता पुन्हा एकदा सांगते, आता आपल्याला चार म्हणजे आपल्याला आता कटिंग करून घ्यायची. जे आपले बंद बाजू होती ती आपल्याला कट करून घ्यायची. आपल्याला 4 भाग करून घ्यायच्यात. फोल्ड बाजू पूर्ण आपल्याला कट करून घ्यायची, नीट लक्षात घ्या. आता आपल्याला शिलाई मारताना बघा, जसं मी आखून दिले त्यानुसारच आपल्याला त्याच्यावर शिलाई घ्यायची. तर आपल्याला मागचा पुढच्या दोन्ही पण बाजूला सेम सेम पद्धतीने शिलाई मारायची. तर दोन्ही बाजू माझी शिलाई मारून झाली. आता मी ओपन करते. कोणती बाजू खाली वरती ठेवली तरी काहीच अडचण नाही, मागची पुढची जरी काही अडचण नाही. आता एक बाजू आपली जास्त झाली ती होती पाठीमागची आणि एक बाजू कमी आहे ती आहे पुढची. तर जरी आपल्याला मध्ये कपडा उरला तरी काही अडचण नाही, पण आपण शिवताना अगोदर कडेला पूर्ण शिलाई मारून घ्यायची. अशा पद्धतीने धरून शिलाई मारायची आणि तिकडच्या बाजूने पण जसं अगोदर सांगितलं तसेच आपल्याला शिलाई मारून घ्यायची. आता मी तुम्हाला दाखवते पुढं, व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल shorts कसे झाले. तुम्ही थंबनेल तर पाहिलाच.
तर बघा अशा पद्धतीने माझी शिलाई मारून झाली. कमी जास्त जरी झालं तरी काहीच अडचण नाही. म्हणजे जे आपण पाठीमागचा कपडा जास्त घेतलेला ते तर तुम्हाला मी याच्या अगोदर सांगितलं कशासाठी. तर अशा पद्धतीने आता आपल्याला वरती इलेस्टिक घालण्यासाठी आपल्याला 1.5 इंच आपण वरती सोडलेलं, प्लस त्याच्यामध्ये अर्धा इंच आपण जे मुडपणार होतो कपडा तो सोडला. तर त्यानुसार आपल्याला मार्किंग करून घ्यायची. तर पूर्ण आपल्याला गोल राऊंडला मार्किंग करायची. थोडंसं जास्त घेतलं तरी चालेल. समजा तुम्ही जर 1.5 इंचाचं इलेस्टिक घेतलं किंवा 2 इंचाचं घेतलं तर त्याच्यामध्ये अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे. बाकी आहे तसंच. आता माझ्याकडे 1.25 इंचाचं इलेस्टिक भेटलं त्याच्यामुळं मी एवढी जागा ठेवली, कारण जेवढं आपलं इलेस्टिक असेल तेवढे आपल्याला वरती कटिंगच्या अगोदरच जागा ठेवावी लागते. आता मुडपताना बघा मी जसं सांगते तशा पद्धतीने मुडपायचं आहे आपल्याला. इलेस्टिक एकदम फेस टू फेस पण बसलं नाही पाहिजे. बघा अशा पद्धतीने. आणि मधोमध बरोबर लेस जाण्यासाठी आपल्याला जागा ठेवायची. आता खालच्या बाजूने पण फोल्ड करून घ्यायचं आहे जसं मी दाखवते तसं. आणि नंतर मधली बाजू आपल्याला जॉईंट करून घ्यायची. बघा मी खालची बाजू पूर्ण जोडून घेतली. आता आपल्याला पॅन्टीमध्ये फक्त इलेस्टिक घालायचं राहिले. तर इलेस्टिक आपण पिनमध्ये गुंतवून घातलं तरी चालतंय. कमरेचा जेवढा भाग आलाय त्याच्यामध्ये आपल्याला 2 इंच कमी करायचे. समजा आपलं कंबर जेवढं असेल त्याच्यामधून आपल्याला 2 इंच कमी करायचे. आता अशा पद्धतीने इलेस्टिक घातलं तरी चालते किंवा मशीनवर चालू चालूमध्ये अगोदर इलेस्टिक ठेवायचं, नंतर शिलाई मारून घ्यायची, तसं केलं तरी पण चालते. इलेस्टिक थोडंसं जायला जडच जातं, पण ज्या वेळेला तुम्ही बघा अशा पद्धतीने इलेस्टिक मी पूर्ण लावले. मी डायरेक्ट नंतर मग मशीनवरच लावलं इलेस्टिक. तुम्हाला जर अजून पुन्हा एकदा याच्यावर व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्कीच कमेंट करा. अशा पद्धतीने पॅन्ट झाली, पॅन्ट कशी झाली तर नक्कीच मला कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खूप कमी वेळामध्ये होणारी ही shorts आहे आणि भरपूर सारे पैसे वाचतात. तर बघा.